नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण घेतलेल्या आहेत या शेवग्याच्या शेंगा. आता पावसाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा म्हणजे गरम असतात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये खरंच शरीरासाठी अत्यंत पौष्टिक अशा ह्या असतात. त्यामुळे आज इथे आपण शेवग्याच्या शेंगांचा छान असा सूप बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे शेवग्याच्या शेंगा बारीक कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला यांचे असे तुकडे करून घ्यायचे, त्यांचे वरचे सालसुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. कुकरमध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण इथे पहिला कुकर घेतलेला आहे. कुकर आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे आपला आता कुकरसुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपला इथे तापलेला आहे. तेलामध्येच आपण या शेवग्याच्या शेंगा घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगांसोबत आपण पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये बाकीचं साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. शेवग्यांच्या शेंगांचा सूप बनवताना आपल्याला त्यामध्ये खडे मसालेसुद्धा घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये आपण इथे जिरा घेतलेला आहे, काळे मिरी घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. ते सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपण हा एक कांदा घेतलेला आहे. कांद्याच्या आपण चार फोडी करून घेतल्यात. सोबतच आपल्याला अर्धा टोमॅटोसुद्धा घ्यायचा आहे. टोमॅटोची सुद्धा आपल्याला दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. शेवग्याचा सूप बनवताना त्यामध्ये लसूण आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आला घेतलात तरीसुद्धा चालेल. शेवग्याच्या सूपाला थोडाफार तिखटपणा येण्यासाठी आपण इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. वरून आपण घेणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा आपल्याला अख्खीच घ्यायची आहे. इथे आपण शेवग्याच्या शेंगा उकडतानाच त्यामध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे पाव चमचा. हळदीसोबतच आपण चवीपुरतं मीठसुद्धा घेणार आहोत शेंगा उकडतानाच. इथे आपण आता सर्व साहित्य तर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता घेऊयात पाणी. आपल्याला जेवढा सूप हवा आहे ना तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे आपण पाणी घेतलेलं आहे अर्धा वाटी. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेतलात तरीसुद्धा चालेल पाणी, पण एकदम जास्तीचं पाणी घेतल्यानंतर सूप आपलं एकदम पातळ होतं. आपल्याला जरा जाडसरच सूप ठेवायचं आहे. शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवण्यासाठी आपण कुकरमध्ये सर्व साहित्य तर घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून ह्याच्या दोन ते तीन सिट्ट्या काढून घेऊयात. इथे आपण आता कुकरला झाकण लावून घेऊयात. कुकरला आपण आता झाकण तर लावून घेतलेलं आहे. आपल्याला कुकरच्या दोन ते तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या आता तीन सिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण आता ह्याच्या कुकरचं झाकण खोलून घेऊयात. झाकण तर आपण काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी अशा आपल्या शेंगा सुद्धा पूर्णपणे अशा शिजलेल्या आहेत. आपल्याला अशा प्रकारेच एकदम नरम शेंगा करून घ्यायच्या आहेत. जेवढं आपण ह्यामध्ये साहित्य घेतलं होतं ते सर्व साहित्य आपल्या इथे मस्तपैकी असं शिजलेलं आहे. आपल्याला अशा प्रकारेच चांगलं सर्व साहित्य शिजवून घ्यायचं आहे. आता आपण ह्या शेंगा आहेत ह्या गाळून घेऊया. सूप आणि शेवग्याच्या शेंगांचा जो चोथा आहे हे आपण आता बाजूला करून घेऊयात.
आपण इथे आता मस्तपैकी असं शेवग्यांच्या शेंगा उकडून घेतल्या होत्या, त्याचं हे आता पाणी सर्व आपण गाळून घेतलेलं आहे. आता आपण गाळून घेतलेल्या या पाण्याला मस्तपैकी अशी फोडणी देऊन घेऊयात. कुकरमध्येच आपण आता फोडणी देऊन घेऊयात. कुकर आपला इथे तापलेला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे एक ते दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेल तर आपलं तापलेलं आहे, तेलामध्ये आपण पाव चमचा जिरा घेणार आहोत. जिऱ्यासोबतच आपल्याला पाव चमचा राईसुद्धा घ्यायची आहे फोडणीसाठी. इथे आपली आता जिरा आणि राईसुद्धा चांगली तडतडलेली आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत हिंग. हिंगासोबतच आपण इथे कढीपत्त्याची चार ते पाच पानं घेतलेली आहेत. मस्तपैकी आपण आता हे सर्व साहित्य तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपली आता फोडणी तर तयार झालेली आहे, त्यामध्ये आपण आता हे शेवग्याचं पाणी घेतोय. आपण इथे शेवग्याच्या शेंगांच्या पाण्याला फोडणी दिलेली आहे. फोडणीमध्ये मस्तपैकी असा आपला सर्व गर शेवग्याच्या शेंगांचा, कांदा, लसूण, टोमॅटोचा गर मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हे छान असं उकळून घेऊयात. इथे आता मस्तपैकी अशी आपली इथे उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. सोबतच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घेऊया. इथे आपण मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा आपला इथे पावसाळ्यामध्ये अत्यंत पौष्टिक असा शेवग्याच्या शेंगांचा सूप तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. दिसायला सुद्धा खूप छान आहे आणि अत्यंत चविष्ट लागतो. सुगंध तर फारच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.